जिथे सत्य तिथे आम्ही.
नमस्कार मंडळी, तुम्ही पाहत आहात तुफान चोवीस तास न्यूज. जिथे सत्य तिथे आम्ही. डोंबिवलीत आज विकासाची मोठी धोटी पर्वणी. राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय नाश्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या हस्ते वै ह भ प संत सावळाराम महाराज म्हात्रे क्रीडा संकुलाच्या पुनर्विकास कामाचा आणि सावित्रीबाई फुले नाट्यगृहाच्या नूतनीकरणाच्या कामाचा भव्यदिव्य भूमिपूजन सोहळा पार पडला. सुमारे एकशे ऐंशी कोटी रुपयांच्या निधीतून क्रीडा संकुलाचा पहिला टप्पा उभारला जाणार आहे, तर पंधरा कोटींच्या निधीतून सावित्रीबाई फुले नाट्यगृहाचे नूतनीकरण सुरू होणार आहे. याचवेळी क्रीडा संकुल परिसरात उभारलेल्या प्रेरणा वॉर मेमोरियलचेही उद्घाटन करण्यात आले. यावेळी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेब म्हणाले, कल्याण डोंबिवलीच्या विकासासाठी आजवर मोठ्या प्रमाणात निधी दिला आहे. मतदारसंघात पायाभूत सुविधांचा मोठा विस्तार सुरू आहे. मेट्रो उड्डाण पुल, रिंग रोड, अतिरिक्त रेल्वे मार्गिका, सभागृहे आणि डबल डेकर रस्त्यासारखे प्रकल्प या शहराच्या परिवर्तनाचे प्रतीक ठरत आहेत. ते पुढे म्हणाले, दोन हजार चौदा नंतर या शहराच्या विकासाला नवे नेतृत्व मिळाले. राजकारणाला कधीच प्राधान्य न देता फक्त आणि फक्त विकासावर भर दिला. आगामी महापालिका निवडणुकीत सर्वांनी विकासासाठी विकासालाच मतदान करावं. या कार्यक्रमाला मंत्री उदय सामंत, भाजपा प्रदेशाध्यक्ष व आमदार रवींद्र चव्हाण, आमदार सुलभा गायकवाड, आमदार राजेश मोरे, पद्मश्री गजानन माने, जिल्हा प्रमुख गोपाळ लांडगे, जिल्हाधिकारी डॉक्टर श्रीकृष्ण पांचाळ आणि आयुक्त अभिनव गोयल यांच्यासह मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. हे होते आजचे विशेष अपडेट. तुम्ही पाहता आहात तुफान चोवीस तास न्यूज. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.